वाळू माफियांवर पंढरपूर तालुका पोलिसांची मोठी कारवाई. 5,12,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, दोन आरोपींविरोधात गुन्हे दाखल. पंढरपूर तालुक्यात वाळू माफियांचं स्तोम माजलंय. या वाळू माफियांचा बंदोबस्त करण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. सोमवारी पंढरपूर तालुक्यातील आंबे गावात पोलिसांच्या पथकानं वाळूने भरलेला आयशर कंपनीचा ट्रक पकडला. यात अंदाजे 2 ब्रास वाळू असा एकूण 5,12,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणातील दोन आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. पंढरपूर तालुक्यातून पोलिसांनी केलेल्या कारवाईचं स्वागत होत आहे. सोमवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकानं वाळू माफियांवर मोठी कारवाई केली. वाळू वाहतूक करणारा आयशर कंपनीचा ट्रक या 2 ब्रास वाळू जप्त केली. या वाहनाचा चालक भैया उत्तम शिंदे आणि मालक दोघांवरही गुन्हे दाखल करण्यात आले. दोघेही आंबे येथील रहिवासी असून त्यांच्या विरोधात BNS कायदा कलम 303, 305 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यातील भैया उत्तम शिंदे या आरोपीस पोलिसांनी अटक केली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे, पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, PSI Bharat Bhosale, police head constable Sujit Ubale, Suhas Deshmukh, Mangesh Rokade यांच्या पथकाने केले.